आपली खेकडा भजी तयार झाली आहेत. एकदम कुरकुरीत आणि एकदम चटपटीत झणझणीत अशी आपली ही भजी तयार झाली आहेत. एकदम पाच मिनिटांमध्ये आपण ही भजी बनवलेली आहेत. कशी बनवायची ही खेकडा भजी, चला बघूया आपण. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया खेकडा भजी. खेकडा भजी बनवण्यासाठी बघा इथं मी चार ते पाच कांदे घेतलेत मोठ्या साईजचे, असे बारीक असे चिरून घेतलेत आणि त्याला थोडंसं असं अर्धा चमचा मीठ लावून ठेवले मी आधीच. आधीच हे पाच मिनटं आधी काम करून घ्यायचे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेऊया. खेकडा भजी करताना बघा बेसन पिठाचा कमी वापर करायचा. जेवढा कांदा आहे त्या कांद्याचे एकदम थोडंसंच बेसन घालायचे आपल्याला. अर्धीच वाटी इथं बेसनचा वापर केला आहे मी. चमचा तुम्हाला तो मोठा दिसत असेल पण अर्धीच वाटी घेतलं बेसन पीठ. आणि तर ओवा घेतलाय मी, हातावर क्रश केलाय तो, एक चमचा ओवा टाकलाय त्याच्यामध्ये. धणेपूड टाकायची याच्यामध्ये घालून घ्यायची आहे पाव चमचा. आणि याच्यामध्ये बघा आपण मसाला म्हणून लाल बेडगी मिरचीचं तिखट घालणार आहोत एक चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता इथे. थोडंसं हिंगही घालून घेऊया आपण आणि आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया आपण याच्यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. आणि बघा मिक्स झालं की याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ आपण घालतोय तीन चमचा, कारण आपले खेकडा भजी एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी बनण्यासाठी इथं तांदळाचं पीठ आपण वापरायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि एक दोन ते तीन मिनटं बाजूला ठेवून देऊया आपण आता हे. तोपर्यंत आपण गॅसवर बघा कढई ठेवून देऊया आणि कढईमध्ये तेल ओतूया. तेल चांगलं गरम करून घेऊ आपण आता. तोपर्यंत आपलं भज्याचं पीठ बघा मस्तपैकी त्याला आपलं पाणी सुटलेलं आहे बघा. अंगचंच पाणी आहे, वरून पाणी वगैरे मी काय टाकलेलं नाही आहे. थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये घालून घेऊया चवीनुसार. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. आणि आता बघा जेव्हा आपल्याला भजे तळायचेत ना त्यावेळेसच आपण इथं सोड्याचा वापर करायचा आहे, अन्यथा वापर नाही करायचा. आता वरतून बघा थोडं सुक्कं सुक्कं वाटत असेल तर फक्त थोडासा हपका द्यायचा आहे पाण्याचा. पाणी जास्त घालायचं नाही आपल्याला खेकडा भज्या करताना, नाहीतर मग ही खेकडा भजी जास्त तेल पितात बघा. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा.
आता आपण चवीनुसार बघा याच्यामध्ये चिमूटभरच बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल एवढाच मी खायचा सोडा घेतलाय, तो घालून घेऊया आपण याच्यामध्ये आणि तो सगळा मिक्स हो करून घेऊया. थोडासा हपका आणखीन मारूया म्हणजे आपला सोडा सगळा त्याच्यामध्ये मिक्स होईल आणि ॲक्टिव्हसुद्धा होईल तो. आता हे सगळं मिक्स झालं की तेल गरम झालंय का बघूया आपण. तेल मस्तपैकी गरम झालंय बघा. आता हातावरती असे भजे घ्यायचे बघा, त्याला खेकड्याचा आकार द्यायचा आणि असे भजे आपण कढईमध्ये आता सोडून देऊया. आधीसुद्धा बघा माझ्या चॅनलवर भज्यांचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. बऱ्याच प्रकारचे भजी आहेत ते तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये खेकडा भजीसुद्धा आहेत, पण ही एकदम पाच मिनिटात बनणारी अशी ही भजी आहेत. ही भजी तुम्ही नक्की करून बघा, एकदम कुरकुरीत होतील ही भजी. अगदी हॉटेलमध्ये मिळतात ना तशीच भजी हे बनतात. आता आपण बघा ही भजी भजी मस्तपैकी उलटपुलट करून आपण मस्तपैकी क्रिस्पी अशी तळून घेऊया तेलामध्ये. जास्त वेळ लागत नाही बघा हे भजे तळण्यासाठी सुद्धा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मस्तपैकी आपली भजी बघा आता खरपूस रंगावर आलेली आहेत आणि एकदम कुरकुरीत त्याचा आवाज येतोय. आता आपण ही भजी सगळी काढून घेऊया टिश्यू पेपरवरती. तेल सगळं निथळून घ्यायचंय. अजिबात ही भजी तेलकट होत नाही, तुम्ही करून बघा. पण पाण्याचा जास्त वापर नाही करायचा, याच्यामध्ये बेसन पीठचा सुद्धा जास्त वापर नाही करायचा. अगदी हॉटेलमध्ये मिळतात तशीच ही भजी होतात. अशीच सगळी भजी आता आपण तळून घेऊया.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा सगळी खेकडा भजी आपली तळून झालेत, तुम्ही जवळून बघू शकता. अगदी त्याचा आकार बघा खेकडा जसा असतो ना त्या पद्धतीने दिसतात, त्यामुळे ह्याला खेकडा भजी असे म्हणतात. आपली खेकडा भजी तयार झालेली आहेत, एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी झालेली आहेत. तुम्ही सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता, असे सुद्धाही खाऊ शकता. आपली भजी ही खूप मस्त कुरकुरीत अशी झालेली आहेत. जवळून सुद्धा आपण बघूया आणि तोडूनही बघूया एक भजी आपण. बघा अजिबात तेल लागत नाही हाताला, खूप मस्त झालेली आहे ती भजी, बघू शकता तुम्ही. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.